त्या मंडळी आता सकाळचे साडेसहा वाजले पहा. आणि आता इकडे मी माळावर आलो होतो जरा जॉगिंग गिगिंग करायला, म्हणजे कसं जरा फ्रेश मूड होते ना सकाळी सकाळी. तर आज श्रावण सोमवार आहे दुसरा. तर बहुतेक आज मला जायचं म्हणजे मी जाणार समजा आज बहुतेक आपल्या औंढ्याला औंढ्याला जाऊ, नाही तर मग आज कावड यात्रा आहे तिथे जरासं जाऊ आपण, पाहू आपण, आहे का नाही.
जाऊ का
हम्म.
अरे कळस
कळस नाही दिसत तो.
थांब थांब व्हिडिओ काढ.
तर मंडळी आता आम्ही इकडं देवाला आलो पहा. आणि देवाला नेमक्या कोणत्या आलो तुम्हाला मी सांगतो. आता आपल्याला जायचं होतं पहा औंढ्याला, पण औंढ्याला कॅन्सल केलं आम्ही आणि कावड यात्रा कॅन्सल केली. तर इकडं आलो पहा आम्ही केदारलिंग आलं, आमच्या गावापासून समजा तीस तीस किलोमीटर आहे, तिकडं आलो आम्ही.
ते पाऊस पाणी उलट्या
तर मागं पहा इकडं नदी आहे मस्तपैकी. आता आम्ही दर्शन गिर्शन घेतलं, पण दर्शन घेताना व्हिडिओ केला नाही आणि व्हिडिओ असा मुकाट्या मुकाट्या घेतला, तिथं काय बोलू नाही. म्हणजे बोलू का नाही माहिती का, येडे माणसं म्हणतील म्हणलं आहे का नाही, तिथे ब्लॉगिंग काय घरचा कुड कळत नाही तिला, आहे का नाही. त्यामुळे फक्त मुकाट्याचा असं वेळ व्हिडिओ घेतला म्हणजे मोबाईल फिरवला आहे का नाही, बस तेवढं फक्त मी चेहरा दाखवला आणि जराशी माणसं दाखवले, मंदिर दाखवलं बाबा तेवढंच, आहे का नाही. त्याच्या देखील काय मी काय बोलू नाही, काय आपण समजा असं रोजच्यासारखं बोलतो तसं, आहे का नाही. त्याच्यामुळं आता काय करा तुम्ही जरासं आता जरा एन्जॉय करा, व्हिडिओ व्हिडिओ पहा, आहे का नाही. तुम्हाला जरासं नदी गिदी दाखवतो, तुम्हाला पाणी गिनी दाखवतो, आहे का नाही. हे पहा ही नदी आहे आणि ही नदी इकून खालून वरी वाहिली पहा, ही इकून इकडं अशी वाहते ही नदी, इकून इकडे वाहत नाही. ही उलटी नदी वाहिली का म्हणून वरती वाहिली नदी बहुतेक. या नदीच्या गोळ्या संपल्या म्हणा, आहे का नाही. हे आमचा मालू आहे का नाही. ही गाडी कोणाची कोणाला बा मला माहीत नाही. आणि हे आमचे महाराजा, महाराजा किती घासला बा गंध का नाही, अर्धा पुसून काढा महाराजा गंध का नाही. आणि हे असा माळ आहे. आता आम्ही इकडे व्हिडिओ बनवण्यासाठी आलतो,
ते पुढे माल दाखव.
इकडे पुढं आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी आलतो. तिकडे पुढे गाव आहे पातोंडा म्हणून, आणि तशी मंदिरं पाहते. मंदिर तुम्हाला जरासं जवळून जवळून दाखवतो, तेवढं दाखवत नाही. तर मंडळी इकडे पहा, हे पहा इथे किती मोठी नदी दिसते पहा तुम्हाला.
माल हडकाय तिथं
ही नदी इकडं चालली अशी पुढं पुढं, आणि इकडं पहा इकडं पुढं गाव आहे, इकडे मंदिर आहे पहा.
वाहिली हडकं बघू.
आणि इथंशी आपले मुंडन गिंडन करते तशी का नाही.
हे हडकं
आणि हे दोघं सायंटिस्ट इथं काय पाहिले कोणा ठाऊक का नाही.
हम्म. ही तशी हाडं दाखवली आपल्याला, हाडं का नाही कायचेत कोण आठावं ते म्हणतात हाडं दाखवलेत आपल्याला या जागी.
माणसाची.
काही तशी वस्तू बिस्तू पडलेली आहे, जसे की समजा हाडं गिडं पडलेले तर काही केस पडलेली तशी. इथं अस्थि विसर्जन करतात त्यांना इथे, असं मला वाटतंय बरं, अस्थि विसर्जन करतात म्हणून. भरपूर पाणी दिलं तुम्ही सगळा इकडे पुढं तळं भरलेलं आहे, इथं धरण आमचं. तर मंडळी आता आपलं दर्शन गिर्शन झालेलं आहे आणि थोडा वेळ थांबू, मग आपण निघू आपण घराकडं सगळं नाही. त्याच्यामुळं आपल्याला या महाराजा पण सोडायचं इकडं सिरसमलं, त्याला सोडून मग आमचा विचार चालला की चिचोलीला जायचं आहे म्हणून. चिचोली आमच्या गावाला जायला लागते, तिथे एक मंदिर आहे महादेवाचं, ते त्यांनी पाहिलं तर जत्रा भरली. तर आम्ही विचार केला की समजा येताना आपण दर्शन घेऊ हा का नाही, म्हणजे कसं त्या अर्ध अगोदर समजा दर्शन घेतलं तर इकडं मग यायला उशीर होते बा, का नाही. आपले महाराज जरा येऊन बसले होते सिरसमलं त्याच्यानं. तर मग आम्ही विचार केला की येताना दर्शन घेऊ हा का नाही. काय मग आता चला मग का नाही, आता जाऊ आता मग पुढे जाऊ वरी देवाकडं, आपली गाडी काढू आणि निघू मग है का नाही. त्याच्यामुळं चला मग. तर मंडळी आता आम्ही घरी चाललो बा.
चपल्या
घरी जाता जाता इकडं आता आम्ही आलो नदीजवळ, नदीच्या एकदम काठाला आलो आम्ही. आता आम्ही आता इथं काय करतो, अशी फोटो बिटो काढतो आणि पुन्हा जातो इकडं वर जातो. गाडी आपण लावली इकडं पुलाच्या वरी. तेव्हा इकडे पूल आहे, इकडं आम्ही गाडी लावली या बाजूला. आणि बा पाणी पा हे का, एवढ्या जवळ आलो आम्ही नदीच्या. हे मालू आहे आमचे महाराज का नाही. आता काय करतो आम्ही, आता चप्पल काढतो आणि जातो नदीनं. म्हणजे कसं चप्पल जरा घसरती जाऊन का नाही. आता आपली पॅन्ट ती भिजणार आहे समजा, पॅन्ट भिजली भिजली आपली का नाही, पॅन्ट भिजली तरी काय करू नाही, पुन्हा निघते पॅन्ट. तर मंडळी पहा इथं पाण्यामध्ये आता चालू आम्ही. मोबाईल जरा जास्त लवकर म्हणजे मोबाईल जरा पक्की पकड लागल हा का नाही, म्हणजे धरा लागल. मोबाईल जरी सडला ना मोबाईल वाहून जाते बरं ना, एवढं आहे. मग पाच कामच आहे मग पुन्हा असं एवढं. पॅन्ट भिजली सगळी भिजली आता. नाही ए तिकडे कुठं झाला काळू का आलं तर पुढं जाऊ आता आम्ही हे का ना. चप्पल घालतोय जराशी, म्हणजे कसं आहे पाच काय बुडत नाही का नाही, त्याच्यामुळं चला पटापट जाता पुढं पुलाकडं. हे आमचे महाराजांनी मालू पुढं चला पुलाजवळ. आणि या बाजूला पाऊस म्हणजे या बाजूला पाणी जरा जास्त आहे, पाण्याचा प्रवाह जास्त आहे इकडं. हे इकून इकून आहे मात्र कमी, तिकून जास्त आहे पाऊस.
तर मंडळी आता आम्ही प्लॅन चेंज केला बा, तिकडे पुलाकडे आम्ही जाईना. म्हणजे कसं आहे तिकडं काही समजा गावकरी मंडळी काही लेडीज मंडळी तर तशी स्नान करायला त्या जागेवर, त्याच्यामुळे आम्ही तिकडे जाईन झालो का नाही, बरोबर वाटत नाही तिकडं. त्याच्यामुळं आम्ही पुन्हा इकडे वापस आलो. इकडून आलो तिकडून तिकडेच फोटो काढू आपण, का नाही. जसा निघाला तसाच फोटो काढू आपण, का नाही. त्या पुलाकडे काय नाही, काय तशी एक जागा आहे तिथेच फोटो काढू जराशी. चला मग पटापट आता फोटोशूट करू आपण, का नाही. आणि निघू आता पटापट, का नाही. चला इथे बा पाण्याचा प्रवाह पाहिजे किती जोरात बा पा असा प्रवाह चालू आहे तशी पाण्याचा. ए बुडशील रे मालू, जाशील बा तू. पा इथे पा किती प्रवाह चालू आहे बा पाण्याचा. खूप जोरात पाऊस आपला पावसाच यायला तोंडात मध्ये मी गावापासून पाणी बा किती जोरात चालू आहे. आणि हे इकडं लोक चालले तिकडं पुलावून, ना. आणि आमचा माल होते का केळत होते का नु या पाण्यात. तर चला आता पटापट फोटो काढू, ते मालू मला फोटो काढून चला पटकन फोटो काढू त्याचा पळू आपण. त्या मंडळी आहे आता आपला दुसरा दिवस. तर आज मंगळवारी मंडळी, तर काल होता सोमवार, काल आपण देवाला गेलो होतो. तर आता साडेसहा वाजले बा सकाळचे. इकडं मी आलो होतो रोडला जॉगिंग करायला होतो जरासं फिरायला. तर आता जरासं पळून झालं आपलं, म्हणजे पळायला काय नाही, फक्त जरा चाललो मी, का नाही. पळायला तेवढं काय आवश्यक नाही बा आपलं. म्हणजे कसं आहे आपल्याला शेतामध्ये काम करायचं ना, का नाही. तर तिकडचं आपला सगळा व्यायाम होते शेतामध्येच, त्याच्यामुळं आपलं व्यायाम करायची काय गरज नाही, पळायची काय गरज नाही. फक्त जरा सकाळ सकाळी जरा चालावं म्हणलं, आहे का नाही. तर आपलं जरा चालू झालं ना जरा, आता आपण पुन्हा चालवतो आम्ही घरी, आहे का नाही. तर मग आता काल आपण व्हिडिओ बनवला होता सोमवारचा, ते तुम्हाला आता व्हिडिओ जर कसा वाटला ते तुम्ही सांगा आता मला कमेंटमध्ये, का नाही. त्याच्यामुळं आता आपल्याला इकडं एक पुन्हा एक पोट्टा दिसला आपल्याला, है का नाही, आपल्या ओळखीचंच आहे. हे पाहा, हे आले सूर्य आले पहा, का नाही. हे पण चाललं इकडे फिरायला. तर आपण काय करू, त्याला जाऊ दे फिरायला, आपण जाऊ घरी मग, है का नाही. मग आपण आता काय करू माहिती आहे का, आता हे व्हिडिओ इथंच आपण आता एंड करू. म्हणजे कसं आता हे व्हिडिओ जरा मोठा झाला का नाही, तर मग चला आता आपण आता हे व्हिडिओ ते सेट करू. तुम्हाला जर आवड असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा जा की तुम्ही हे व्हिडिओ कुठून पाहत असा म्हणून, कोणत्या जिल्ह्यातून पाहता, कोणत्या गावातून पाहता म्हणून, कोण कोण पाहते ते पण सांगा कमेंटमध्ये, का नाही. चला मग आपण आता नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तो परत या व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.